वैभववाडी स्टॉलधारक महिलेनं आत्मदहनाचा प्रयत्न केला. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या स्टॉल हटाव कारवाई विरोधात टोकाचं पाऊल तिनं उचललं. हा प्रकार सायंकाळी 4:30 वाजता दत्त मंदिर नजीक घडला. महिलेनं डिझेल ओतून घेतल्यानंतर पेटवून घेण्यापूर्वी ग्रामस्थांनी तिला रोखलं, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. शिक्षण मंत्र्यांचं ज्या शाळेमध्ये शिक्षण झालं त्याच शाळेला कुलूप लावून या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम शिक्षण मंत्र्यांच्या खात्यानं केलंय. शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाजूलाच असलेली जिल्हा परिषदेची शाळा कोसळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित व्हावं लागतं, ही गोष्ट दुर्दैवी आहे, असा टोला माजी खासदार विनायक राऊत यांनी लगावलाय. सावंतवाडी तालुका दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी सावंतवाडी शहरातील शाळा नंबर 1च्या कोसळलेल्या भागाची पाहणी केली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. EWS, SEBC आणि OBCच्या विद्यार्थिनींसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. आतापर्यंत या विद्यार्थिनींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये 50% सूट देण्यात येत होती. मात्र आता त्यांना 100% शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती मिळणार आहे. यामुळे अनेक विद्यार्थिनींच्या शिक्षणाची समस्या सुटणार आहे. राज्य सरकारनं घेतलेला हा निर्णय मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा देईल. यामुळे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या मुलींना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग तसेच इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थिनींना अधिकाधिक संधी उपलब्ध होतील. बाणावली इथं भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या झारखंडच्या कुटुंबातील 18 महिन्यांच्या चिमुकलीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी घडली. मृत चिमुकलीचे कुटुंब नुकतेच कामाच्या निमित्तानं गोव्यात आले होते. ही दुर्घटना घडली त्यावेळी मुलीचे वडील कामाच्या निमित्तानं बाहेर गेले होते. खेळत असताना मुलीचा विजेच्या वाहिन्यांशी संपर्क आल्यामुळे तिचा मृत्यू झाला. विजेचा धक्का लागल्यामुळे बेशुद्ध झालेल्या त्या मुलीला कुटुंबातील लोकांनी रुग्णालयात नेलं असता तिला मृत घोषित करण्यात आलं. कोलवा पोलीस अधिक तपास करतायत. टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला. या स्पर्धेत भारतानं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 7 धावांनी पराभूत केलं. भारतीय संघानं तब्बल 17 वर्षांनी T20 world कपवर नाव कोरलंय. यासाठी आता महाराष्ट्र शासनाकडून भारतीय संघाला मोठं बक्षीस देण्यात आलंय. या ऐतिहासिक विजयासह भारतीय संघ गुरुवारी मायदेशी परतला. यानंतर शुक्रवारी महाराष्ट्र सरकारकडून भारतीय संघाचं कौतुक करण्यात आलंय. याबरोबरच T20 world cup विजेत्या भारतीय संघात असलेल्या महाराष्ट्रातील खेळाडू रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल आणि गोलंदाजी प्रशिक्षक पारस म्हांब्रे, मसाज थेरपिस्ट अरुण कानडे यांचाही महाराष्ट्र सरकारकडून सत्कार करण्यात आलाय.